की त्या दिवशी मी तुम्हाला डोंगरावर नाही का भेटलो, मी म्हटलं आता मी जातो. येता येता मला तनू दिसली, दिसल्याबरोबर काळजाचा ठोका चुकला की माझे.
गटू, तू असले सांगत जाऊ नको, मग माझं प्रेम आठवतं मला.
ए तू गप रे, आणि तुला काही काय सांगायचंय ना काना काना सांग.
अरे थांबा की, दमदीर आहे का नाही?
बोल लवकर.
तिने मला नाव विचारलं.
मग?
मी पण सांगितलं की नाव.
काय?
मग काय पुढे झालं?
आता तिची आणि माझी ओळख झाली. आता तिने मला आहे ना भेटाय बोलावलंय, पण ऐका, भेटाय बोलावलंय खरं, पण तुमच्या दोघाला यावंच लागला माझ्या बरोबर.
हे मला ना जमणार बाई यायला, तुझं तुझा.
ए त्याला नाही ना जमत, तू न मी आणि तुमचा लाडू जाऊ.
कोण जाऊ?
तुमचा लाडू.
तू ओंकारला डोक्या बिका पडलाय का रे? कुणाला जातो घेऊन अजून?
नाही काय होत त्याला सांग, त्या लॉलीपॉप खायला दे.
आणि तिने घरी सांगितलं आमच्या.
आणि नाही सांगत.
नाही सांगत.
नाही सांगत तो.
नाही नाही रॉकी येत. आपण तिघं जाऊ.
मी नाही येत, तुम्ही तिघ जावा.
लय बेकडायला काही.
उग मारली बिल्लो काय करता?
तू जा, तू तयारी कर.
जा, मी जाऊ होय.
हा जा, गाडी बिडी घेऊन येतो वर.
जा जा जा.
चुकू बिकू नका.
जा, ई मिटिंग घेऊन ये, जा जा.
नाही नाही, नुसता माझ्या तोंडाकडे बघ, ह्यो मागून पुढे चालला, ह्याचा आदर्श घे काहीतरी.
नको बाबा, तुमचा आदर्श घेतला ना मी, लोक मला उसाने बांध आणि ताणत ताणत मारते माहितीये का?
ऐक लाडू, मी आहे ना थोडं गावात काम आहे, त्यामुळं तिकडे चाललोय. तू इथनं डायरेक्ट घरी जा आणि गुरं बिरं घेऊन काय एकटा डोंगरावर चराय जाऊ नको.
ना बाया, माझा बी तुझ्या संग येतोय, नाही तर मी आईलाच ना सांगेल.
तू लाडू काय येडा बेडा काय रे? तुला मी गुरांच्या गोट्यात बांधून ठेवीला.
तुझं नेते का नाही नीट सांग, नाही तर मी पप्पाला सांगेल तुझं लपलं चाललंय म्हणून बाई.
ए लाडू, तसं काय करू नको, नाहीतर माझ्या सगळ्या पॅनवर तू पाणी फिरावशील.
नेते का नाही नीट सांग.
ह्याला काय करायचं, ह्याला अवघड झालं खरं. लागायचं रॉकी पण नाही माझ्यावर, ह्याला न्यायला पाहिजे. बरोबर लाडू, तू एक काम कर, तू उरकून बस, तुला मी 100% नेतो माझ्यावर.
नक्की?
नक्की म्हणजे नक्की, पण कुणाला सांगायचं नाही हा?
नाही.
हा.
ए लाडू ये बस.
ओमकार दादा.
आईला 12 वाजल्या. ह्यो ओंकार लाडू कुठं आहेत काय माहिती. कधी जायचं भेटायला? ह्यांच्यामुळं ती जर नाही ना आली, ही आहे तर मी आहे, अवघडच करून ठेवलं ह्यांनी. अय ओंकार लाडू, अरे इथं बसलाय वय, कधी जायचं भेटायला?
मग
12 वाजता.
मग किती वाजल्यात? अरे 12 वाजून गेल्या की.
चल बत्तल बाला वाजल्या.
12 वाजून गेला होय.
चल 12 वाजल्या. एक काम करा, पटापटा घरी जावा, उरकून या, मी पण कपडे बदलून येतो.
काय? ए चल, फक्त काय करायचं, चक्र मारायची ना तिकडं तिच्या घरापाशी.
हा, अरे नुसते घरापासून बघून यायचंय.
हा चल.
चला लवकर. ए अरे उठ की.
ए चल.
कसं वाटतंय मग तुला गावाकडे करमतंय का?
हो काकी, करमतंय. इथलं निसर्ग, वातावरण मला लय आवडतंय.
तुला करमतंय ना मग झालं. आणि त्या आप्पांनी चांगला निर्णय घेतलाय बघ तुला इकडे ऍडमिशन घ्यायचं ते.
हो. हो, आपण चांगला निर्णय घेतला.
तनू, तुला एक सांगते, भले शहरात पैसा जास्त कमवत असतील लोक, पण खरं सुख जे गावाकडे जे सुख असतं ना ते कुठंच नसतं बघ.
हो काकी, तुम्ही अगदी बरोबर बोलले. काका कुठे? मला काही दिसलेच नाही.
अगं काका ते टोळ्या चालू झाल्यामुळं काकाची इतकी धावपळ चालली ना, घरात थांबतच नाही ते, सारखं तिकडे लक्ष द्यावं लागतं त्यांना.
बरं, मग येत असेल की आता?
हा येते आता, बराच वेळ झालं गेले.
काय लय वैताग आलाय पर का म्हणे. ए प्रिया,
आलं वाटतंय तुझं काका. आला बाई.
आलो ना. काय चाललंय तनु?
लय उशीर झाला हो तुम्हाला.
अरे काय वरचं काम, ते ऊस तुडी आली ती वरचं हे करून घेतलं ते ह्यांना काय कळाना. एक जण गेला मोटर चालू करायला, त्याने वाल तोडून टाकला.
झाले का सगळे काम?
झाले आता, पूर्ण झाले सगळं.
बसा, मी आले पाणी घेऊन.
हो हो हो. काय चाललंय तनु?
काय नाही बघा, बसली. लय उशीर केला.
जरा जास्त काम होतं ना. ते आता आपण निर्णय घेतलेला आहे तुला इकडे ॲडमिशन घ्यायचा, तो तुला व्यवस्थित वाटतोय का?
हो
हो का, धरा
करमल
का?
पाणी.
करमल का?
हो, घेऊ इथंच ऍडमिशन. हो, करमतंय मला.
करमतंय ना? मग तेच म्हणलं, कारण की तुझ्या ह्याच्यावरती ना शेवटी तिकडची तुला सवय लागली आहे, परत इकडे आल्यानंतर तुला करमतंय का काय.
हो.
एकदा काय कर, एकदा शाळेकडे जा, एकदा चक्कर मार, मग तुला कसं वाटतंय कॉलेज हे ते. हं?
हो.
अहो तुम्ही तिला चक्कर मारायला होताय कॉलेजकडे जा, तिला माहिती आहे का? तुम्हीच घेऊन जावं लागेल तिला.
आता हे काम संपल्याशिवाय नाही जाऊ शकत नाही.
कधी बाय तुमची कामं संपायची? तुम्ही म्हणला कामं संपल्या फिरायला जाऊ आपण.
पण तरी 2-3 दिवसात फक्त कामं संपल्यावर जाऊ आपण. तर आता पहिली गोष्ट हिचं काय करावं लागेल, ॲडमिशनसाठी आपल्याला बघावं लागेल.
अहो ते आप्पा म्हणलं होतं की आप्पा आणि आम्ही जाऊ मग.
तुम्ही दोघं जाता?
हो जातो तर तुमच्या मागे एवढं काम म्हणल्यावरती.
काम संपेल 2-3 दिवसात संपेल, असं काही ॲडमिशन लगेच काय संपून जाते तेव्हा.
बरं चालतंय मग.
हम्म. आप्पा,
काय?
आता त्यांचं सगळं रांकेल लावलं या. संध्याकाळी काय जातील 2-3 खेपा व्यवस्थित लावलंय मार्गाला, मग त्यांचं काय नाही.
बघितलं का तोड बीड नीट नीट करतात का?
सगळं व्यवस्थित करून आलोय आता, आताच आलोय मी.
तर ते काय लोक काय करतात, खुरट राखतात.
हां, सांगितलं की ते पण सांगितलं, वर अजिबात राहिलं नाही पाहिजे म्हणलं, अगदी खाली मारा म्हणले.
सांगितलंय ना, क्लिअर करून घ्या.
हा, सांगितलं.
हो, नाहीतर आपलं नुकसान आहे त्याच्यात.
हो बरोबर आहे की, एक एक कांडी एका ऊसाची म्हणलं तरी आहे आहे.
हा,
नाही सांगितलं या.
सांगितलंय ना, चालतंय, ठीक.
हा हा.
तनू, ए तनू, ए पुरीला काय काय येणार काय? तनू, ए.
काय हो काकी?
अगं बाई, किती आवाज येते तुला?
बोला की, कधी आवाज दिली?
कुठं लक्ष आहे तुझं नक्की?
मी भांडी घासत होते अहो.
भांडी घासत होती?
हो.
अगं हे बघ बरं, ग्लासात किती साबण आहे. तुझं लक्ष कुठं आहे नक्की?
नाही काकी, कुठं.
अगं नीटनाटकी भांडी घासायची, पुरीच्या जातीने असं लक्ष देऊन काम केल्यावर कसं असतं सांग बरं तू.
हो हो, घासते मी परत धुते हा. बोला, काय काम?
पण तुझं लक्ष कुठं होतं तू?
नव्हतं कुठं.
लयच खुश दिसते, तुझ्या काय डोक्यात चाललंय काय प्लॅनिंग?
नाही हो काकी, नाही काय हो काकी?
अगं तनु, तुझं चाललंय काय सांग बरं तू.
काहीच नाही.
अगं पण तू सुपली कुठं ठेवली? तू मोबाईल एक हातात घेतलाय, झाडू मारती, तुझं लक्ष नाही.
हाय की माझं लक्ष.
अगं तू मोबाईल बघती, झाडू मारती, तुझं लक्ष नाही अगं तनुच कामावर अजिबात.
अहो काकी, नीट झाडते मी.
आणि तू मोबाईल का लपवला?
नाही काय, असंच मी गाणे बघत होते.
अगं पुरीच्या जातीने जर लक्ष देऊन काम करावं तनु, असं घरातल्या नवऱ्याच्या घरी गेलं किती अवघड होतं सांग बरं तू. मला माहिती आहे तू तिकडे शहराला राहिलेली आहे, पण गावाकडे नाही अगं असं चालत तनू.
बर बर.
होय, तू बोलते काय कुणासोबत?
नाही तर.
मग मोबाईल लपवते, दाखव बरं.
नाही, काहीच नाही याच्यात.
अगं तनू, लक्ष देऊन काम घे, झाडून पटकन.
हा हा, मी घेते. बसा बसा.
कचरा कचरा भरून टाक तेवढा.
हा हा.
काय पुरीचं लक्ष जागेवर नाही.
अरे गोट्या, घराबाहेर कोण दिसत नाही की.
अरे काम बिम चाललं असेल घरात.
नाही बाया, मी बोलून येऊ का?
तुला मी लय चापटीला बसा बसा.
ए थांब, इकडे ये.
काही गरज आहे का जायची?
आता काय करायचं मग, माघारी जायचं का बोलवायची?
माघारी माघारी बिघारी जायचं नाही, बघूनच जायचं.
ऐक ऐक, इथे थांब. माझ्या आयडियान चाल, मी काय म्हणतो बघ. मी आवाज येतो, तुम्ही शांत बसा.
पुढे चल, आवाज नाही जायचा. अरे तू माणूस आहे का कोण आहे?
सैता नाही.
लाडू का वाक्य वाईट लागा.
आणलंय कशाला काय माहिती.
ओंकार, इथनं ॲक्युरेट आवाज.
काय?
तुला इथं काय कुस्त्या खायला आणल्या काय?
मला तर वाटतं इथे 100% कुस्तीचं फड भरणार आहे आज.
तुला का कुठल्या कामाचा नाही का? ओंकार, इथनं ॲक्युरेट आवाज जाईल.
जाईल का?
तू आवाज दे, आवाज दे.
देऊ का?
अरे आवाज दे की.
आवाज द्यायचं हा मोठ्यांचं तसे बस. ए खारे बटाटे चाले. आता बाहेर येतो, चल लवकर.
अरे काय केलं?
बाहेर येतो, गं बस.
ओंकार, अजून तर कोणच आलेलीच नाही. परत एकदा हाक मारतो.
मारायचा खरं का?
खरंच तर.
का ह्याला बोलवायला?
हाका मारा.
खारे बटेरवाले.
कुणी घाका मारली असेल?
खारीवाला असेल बहुतेक.
दिसेना तर कोण अगं?
चला की खाली.
अगं ही काय पोर आहेत दिसत.
बोलवा की.
ही काय तनु, कोण ग पोर आहेत ही? चल बरं बघू.
चला बघू. हा.
ए पोरांनो,
काय व?
हे तो गोट आहे.
काय म्हणता?
अरे ते खारीवरच आवाज आलता.
अहो काय तांदळा तिथं माझा आम्हा बी घ्यायची होती पण तो गेला पदून. आम्ही तिघं बी शोधत होतो.
गोट्या, हे काय बोलतोय असलं किरमाड?
अहो त्याचं नका काय ऐकू, ती रावलंय बात केस आहे ती. अहो आम्हाला पण खारी घ्यायची होती, बाहेर रस्त्यावर असला जोरात गेला ना तो, खारी नाही न काय नाही काय नाही काय नाही.
आम्ही
तुम्ही पळत होता का त्याच्या माग?
मग
आम्ही पडलो तिघं बी पडलो आम्ही,
हा पळलो म्हणायचंय काय?
पडलो पडलो.
चोचर बोलतो ते, समजून घ्या थोडं चोचर आहे.
गोट्या, ते खारीवाला दिसला ना पाठवून दे तेवढं त्याला घरी.
बरोबर पाठवतो की.
हा पाठवतो पाठवतो.
त्याला म्हणायचं बंगल्या बोलावलंय.
हा पाठवतो पाठवतो.
तनु चल ग.
अरे चष्मा उलटा घातलाय तू.
अगं त्याने उलटा घालू सोयीचा घालू, चल म्हणलं तू निघायचं की घरात.
ए चले,
ती
ए चला आपण चल,
चला का.
पोरं चांगली तुझ्या गावातली असली.
ए चला.
चला.
आता पाया लागलं.
अरे काय गोट्या?
ए यार चल.
काकी चला की. ऐका ना, मी जाऊ का थोड्या वेळासाठी फिरायला बाहेर?
बिनधास्त जा, काय अडचण नाही इथं.
जाऊ का?
हो, गेली तरी चालेल.
हा.
हो, जा.
हो, आपल्या ते फिरायला जायचं ठरलंय ना.
हा. जायचं की मग तुझ्या कुठे जाऊ आपण?
कुठं जायचं फिरायला? काश्मीरला जाऊ आपण.
काश्मीरला नको, पण माझं म्हणणं काय आहे की अष्टविनायक केलं तर तुला काय म्हणणं?
अष्टविनायक किती वेळा केले, मग जाऊ आपण इथं पंधरा जवळ.
15 जाते का सपनीवरती जाते इथं?
माझा तुम्ही म्हणता डायरेक्ट अष्टविनायकला.
अरे जाऊ की आपण कुठेतरी, मी तुला चांगल्या ठिकाणीच नेणार आहे, थंड हवेच्या ठिकाणी.
बरं जाऊ
महाबळेश्वर नेले तर
जाऊ आपण ऊस गेल्यावर आपला.
हा चालेल, रानात तरी काम उरकू दे. हम्म.
ऐका ना काकी, काका, मी काय म्हणते, मी फिरायला जाऊ का थोड्या वेळासाठी बाहेर?
हा, कुठं?
तिथं जवळच जाऊन येते. जाऊ का काकी?
अगं तनू, सारखं काय फिरायला जावं पुरी जातीने, सांग बरं तू.
जाऊ दे की काकी, प्लीज.
तू आणि तुझा काका बघ बाय, मला नको विचारू.
जाऊ का काका?
जरा लवकर यावं लागेल.
हो हो, लगेच जाऊन येते.
लगेच ये पण. हम्म?
हा, निघू का मी?
हो हो हो.
लवकर या.
जरा चरित्र बिघडल्यावर वाटते अहो.
कर.
अहो, तुझं लक्ष नाही कुठल्या कामात, सारखी मोबाईल घेऊन बसते.
बघत असेल काय मोबाईल वरती तिच्या अभ्यासाचं काय बघत असेल.
अहो सारखं पण मोबाईल काय पुन्हा सगळ्यांकडेच मोबाईल असतात की, पण ते 2-3 दिवसात ते गावात फिरून आल्यापासून येड्यावानी करायला लागली.
होय का?
भांडे घासायला लागली, साबण ठेवला गलत, झाडायला लागलो सुटली एकीकडे, झाडू एकीकडे, एक हातात मोबाईल.
काय असेल तिच्या डोक्यात काय विचार?
कसले विचार?
अरे तसं नाही, ती पोरगी का नाही, मी लहानापासून तिला अगदी ही केली आहे, म्हणजे जीव लावला आहे, त्याच्यामुळे ती विश्वासघात करणार नाही ह्याची गॅरंटी मला आहे.
अहो, मला पण वाटतं का असं बाबा काही विश्वास बसण्यासारखं, पण मला जे दिसलं ते सांगितलं मी तुम्हाला.
नाही, ते पण बरोबर आहे.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गावात पोरं कशी आहेत.
हा हा हा. त्याचे आहे, पण मला ती तिची गॅरंटी की अशी गोष्ट ही म्हणजे ती असं करणार नाही.
अहो, पोरं सुद्धा असते, काचाचं भांडं असतं ते.
आहे बरोबर, पण त्या स्टेपला नाही जाऊ शकत ती, तरी पण तो जरा मधून अजून लक्ष ठेव.
अहो, लक्ष कुठं, मी तिला मोबाईल मागितला तरी तिने दिला नाही. तुम्हीच एकदा तिचा मोबाईल चेक करा बरं.
बरं, येऊ दे ती आता. येईल.
आणि तुम्ही तिला परमिशन द्यायलाच नव्हती पाहिजे बघ.
लहानपणापासून पाठवून देणं केली आहे. मला मी तिचं मन दुखवू शकत नाही. तू थोडं फक्त लक्ष ठेव, बाकी काय तू टेन्शन घेऊ नको.
अहो, माझं तर सारखं लक्ष असतं तिच्याकडे.
हा, मग तेवढंच बस झालं. फक्त थोडं वायपटपणा काय वाटला तर मग मला सांग परत नंतर वेळेस.
पण तुम्ही सारखी नका तिला परमिशन देत जाऊ गावात जायला.
जाऊ दे, ती काय शहरात राहायची नाही.
अहो शहरात राहिली शहरात राहिली, किती वेळा तुम्ही तेच सांगताय बरं.
बरं बघू आपण नंतरच्या वेळेस आपण काय करू, मग आपल्या बरोबर एकदा तिला घेऊन जाऊ फिरायला.
हा चालेल.
चालेल.
झोपलंय.
त्याने माझं तुला
एका बुकेचा बच्चेच्या हात घालवील.
पप्पाचाच नाव सांगे तुझं.
पप्पाला नाव सांगेल. एक तर टेन्शन आलंय डोक्याला.
टेन्शन.
बया आधी बघ, आधी बघ, आधी बघ.
बघा एवढा हुशार लावला.
अरे काकांमुळे उशीर झाला मला यायला.
होय.
हो.
आम्ही जाऊ का मग आता?
बर बर, तुम्ही दोघं जण जावा, ह्याला पण घेऊन
लवकर कधी ये ना आता पप्पा दिल पाठवून.
झाला का जा.
ए जातो.
ते दोघं कोण होते?
अगं एक त्यात माझा मित्र होता आणि एक भाऊ होता.
अच्छा, बरं ऐक की, माझे आजोबा म्हणत होते की इथंच ऍडमिशन करायचंय माझं, तर तू कुठल्या कॉलेजला आहे?
अगं आपल्या गावात आहे की कॉलेज, आपल्या मानापोस्तीवर डोंगराच्या पायथ्याशी एक नंबर कॉलेज आहे तिथं.
होय, कुठला आहे? अच्छा. हो, मग तिथंच घेते ऍडमिशन.
हा, तुझ्या आजोबांना सांगते तुझं ऍडमिशन घ्यायला.
बर बरं, तुमच्या फॅमिलीत कोण आहे राहायला?
माझ्या फॅमिलीत माझा एक भाऊ आहे, वडील हाय, आई हाय, आजी हाय, आजोबा हाय.
होय.
तुझ्या फॅमिलीत कोण कोण?
आमची तर आप्पा आहे बघ, लय खतरनाक आहे. आणि काकांचं काय नसतं, पण काकी आमची लय चॅप्टर आणि हुशार आहे.
मग अवघड आहे की.
आता काका म्हणले होते जा, पण काकी डाऊट खात होती.
हा, म्हणजे तू कोणाला विचारून आली?
मी आजोबांना विचारलंय, काकीला विचारलं, काकांना विचारलं, ते म्हणले जा. मग आले विचारूनच.
मग आता तुझ्या मुंबईच्या शिक्षणाचं काय?
मग तिथलं ऍडमिशन काढणार आणि इथं.
होय, मग चांगलं आहे का?
हो, इथंच घेणार आहे.
तिथला कसं वाटतंय तुला लोकेशन?
चांगलं वाटतं म्हणूनच इथं घेणार आहे, करमतंय ना मग.
खूप उशीर झालाय, तू एक काम कर, तू घरी जा, मी पण जातो.
बर, हा हा, चल.
बरं ऐक की, तुझा नंबर दे की मला.
बोल ना. हा दे.
बरोबर, तुला मेसेज करतो मी संध्याकाळी.
हा, पण जास्त पण मेसेज करू नका, काकी बघणार.
का की?
काकी लय डेंजर आहे, सांगन काकाला.
बरोबर, ठीक आहे, नाही मेसेज करत मी.
जाऊ का मी?
हो, जा.